पण इथं तीनही स्थान एकत्र जमत आहेत हे खरोखर एक योगायोगच म्हणावा लागेल शंकर महाराज स्वामी समर्थ आहेत आणि आमचे चिले महाराज आमचे म्हणतो याचा अर्थ व्यावहारिक भाजप म्हणतो आणि चिले महाराजांना अनुभवलेला आहे त्यांच्या शिष्यांना अनुभवलेलं आम्ही आहोत आणि शिवाय शंकर महाराजांचे सुद्धा आपल्याला माहिती असेल एक शिष्य होते गोखले म्हणून होते ते पुण्यामध्ये त्यांना महाराजांनी आणून ठेवून घेतलं होतं त्यांच्या घरच्या लोकांनी मिर्जेच्या वृद्धाश्रमात त्यांना पाठवलेलं होतं चिले महाराजांनी एका गुजराती दाम्पत्याला दृष्टांत दिला चिले महाराज नव्हे आपले शंकर महाराजांनी एका गुजराती दाम्पत्याला दृष्टांत दिला की माझा भक्त तिथं आहे वृद्धाश्रमात आहे त्याला अचा आज तू घेऊ नये सांगितलं तो गुजराती माणूस गेला त्यांना घेतलं त्याला ता पुन्हा दृष्टांत झाला यांना पुण्यात ठेवायचं आणि तू सगळं गुजरातमधलं सोडून देऊन पुण्यात येऊन राहा आणि त्याची सेवा कर त्याप्रमाणे प्रभात रोडला मला वाटतं गल्लीनं मग पाच काय आहे मला नक्की आता आठवत नाही पण त्या ठिकाणी त्यांना फ्लॅट घेतला आणि त्यांची सेवा केलेली आहे आम्ही त्यांना भेटलेलो आहे शिले महाराजांच्या बाबतीत आपल्याला बरेचसारखे अनुभव आहे आलेले महाराज हे महाराज होते शंभर टक्के त्यांच्या सिद्ध पुरुष होते पण ते कधीही पिठामध्ये आत आले नाहीत पिठाच्या बाहेर यायचे नमसा पेट तिथून बाहेरूनच करायला जायचं त्यावे विचारलं तुम्ही आत का येत नाही ते म्हणाले मी काही असलो तरी पिठाचं पावित्र्य राखलं पाहिजे त्यामुळे मी हात येत नाही आता तुम्हाला बाकीचं सगळं सांगायची गरज आहे का पावित्र्य राखण्यासाठी म्हणजे त्या त्यांना ती एक सवय होती घेण्याची तर ती त्याच्यामुळे म्हणाले मी हात येत नाही हे त्यांचं होतं आणि त्याचे शिष्यही आम्हाला भेटलेले आहेत बरेच सारखे शिष्य आहेत त्यांचा एक अनुभव असा आहे एकोणीसशे एकसष्ट सालचा अनुभव आहे एकसष्ट साली पानशेचं झण फुटलेलं होतं आणि पानशेचं झण फुटण्याआधी जुजय महाराज हे स्वतः रात्रीच निघाले आणि नरसिंहवाडीला पोहोचले नरसिंहवाडी आपण बघितली आहे का सगळ्यांनी वरच्याभर जो पिंपळाच्या खाली मारुती आहे त्या मारुतीला महाराजांच्या बरोबर दोघं सोघ जण होते ते काय करायचे खालना बारड्या भरून आणून कुठण्याच्या द्यायचे आणि मारुतीच्या अंगावर महाराज होत राहिलेले आहेत बराच काळ तसा कार्यक्रम झालेला होता असं का असं का असं का बाकीच्या रात्रीची वेळ होती त्यामुळे जास्त कोणी विचारायचं कारण नाही पण त्यांच्या शिष्यातच सुरू झाली त्यावेळेला म्हणाले कर तू तू सांगितलं त्यांना फक्त कर त्याप्रमाणे पाणी आणून टाकलं तर लक्षात नंतर लोकांच्या लक्षात असं आलं की दुसऱ्याशी धरण फुटल्याची बातमी त्यावेळेला काय मोबाईल नव्हते काही दूरदर्शन एवढं नव्हतं हो त्यामुळं दुसऱ्या दिवशी मो ते धरण पोटून कृष्णा कृष्णाने हे मोठ्याला प्रचंड पाणी आलेलं आहे आणि पुण्यात नुकसान झालं त्याचा परिणाम वाढीवर होऊ नये म्हणून मग महाराजांनी सांगितलं की त्याच्यासाठी महारुतीला मी स्नान घालत होतो की महारुतीला हे वाचवावं <laughs> महाराजांच्या बाबतीत हो आणखीन एक अनुभव असा ॲक्च्युली महाराजांच्या बाबतीत विशेष करून आम्हाला थोडासा संसर्ग झाला म्हणा त्याचा भेट झाली त्यामध्ये एक त्या पंचंगा नदीच्या काठावर एक गाडीवाला होता आणि तो गाडीवर भेळ वगैरे उठाय विकायचं काम करत होता अचानक एक दिवस महाराज त्या ठिकाणी आले आणि लाच मारून ते भेडाची गाडी उडवून लावली सगळी ते पोट हातावर पोट असणारा माणूस रडायला लागला एवढंच नाही तर त्याला महाराजने धमकी दिली आज रात्री बाराच्या आत तू कोल्हापूर तर जगणार आहे उद्या तुझं मड जाणार आहे या शब्दात महाराजने त्याला सांगितलेलं होतं किती ग्रामीण क्षमत होता थो, तो पण तो घाबरला ते सगळं तिथं टाकून रात्री मिळेल ती गाडी धरून तो गेला ही त्या ही सांगितलेली गाडी घोषणा आहे आणि कोल्हापुरातही जा लोकांनी सांगितलेली खरी गोष्ट आहे ती तिथनं तो निघाला सगळं लातूरला गेला आम्ही एक सहा सात वर्षापूर्वी लातूरला गेलो त्याला तो मला येऊन भेटला म्हणाला माझ्या आयुष्यामध्ये असा प्रसंग झाला आणि आज मला म्हणाला ते कळतं की का असं झालं देते देते तर मध्ये फाईव्ह स्टार हॉटेल त्याचं तिथं सुरू झालं महाराजांनी तेवढ्याकरता म्हणाले मला पाठवलेलं होतं लातूरला ह्या लोकांचं आपल्याला काही कळत नाही काय असत उन्मानी अवस्थेमध्ये असतात त्या उन्मानी अवस्थेमध्ये काय करतील हे आपल्याला सांगता येत नाही म्हणून आपण तिकडं दुर्लक्ष तर करूच नाही ते सांगतात ते ऐकावं या लोकांच्या बाबतीमध्ये वचनही ती पाळावी जे त्यांनी सांगितलेलं आहे ते आपण पाळलं पाहिजे आचरणे प्राय टाळावी ते करतात तसं आपण करू नये चिरे महाराजांचे एक शिष्य आपल्याला पुण्यातले माहिती असेल हिंगमेरे महाराज म्हणून त्यांचे शिष्य आहेत आणखीन एक पडवळ म्हणून मा, महाराज त्यांचे शिष्य आहेत हे दोघं सगळेच जण तसे होऊ शकतात का सगळे जण तसे होऊ शकत नाहीत पण त्यांचे वचन मात्र पाळून आपण कितीतरी जण शिष्य हे होतो की नाही सुखी होतो की नाही सुखी होण्याचा आपण त्याचा उपयोग करून घेतो भगवंतानं गीतेमध्ये असं म्हंटलेलं आहे मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतती सिद्ध आहे यततामा कश्चिन माम व्यक्ती तत्वत म्हणजे काय हजारो लोकांमध्ये एखादा माणूस या मार्गाकडं येतो आणि अशा मार्गांना आलेल्या माणसातल्या हजारो किंवा लाखो म्हटलं तरी चालेल अशा यातनं एखादा माणूस हा मला तत्वता पूर्णपणे ओळखू शकतो अन्यथा ओळखू शकत नाही आपण बघितलं तर अशा संत किती आहेत लोकवस्तीच्या मानात बघायला तर लाखात एकाच माणूस असा आहे आपल्याला कळत नाही कोल्हापूरचं अनेक वैशिष्ट्य आहे या कोल्हापूरच्या सिद्ध स्थान असलेल्या महालक्ष्मीच्या आजूबाजूला तीन असे व्यक्ती आजही हिंडत असतात लक्षात येत नाही त्या काय आहेत त्या पण आज म्हणून तिला सुद्धा असे उन्मनी अवस्थेतले संत हे त्या महालक्ष्मीच्या संरक्षणासाठी म्हणून फिरत असतात माझ्या एका दुसऱ्या संतांची हकी पण त्यांनी एका कॅन्सर पेशंटला ब्लड कॅन्सरच्या पेशंटला आता तू बरा होणार नाही म्हणून टाटा हॉस्पिटल मुंबईला सांगितलं की चार दिवस आता तुझं आयुष्य राहिलं काय तुला काय करायचं ते चार दिवस करून घे त्याला घरच्या लोकांनी विचारलं काय करायचं तो म्हणाला आपलं कुलदैवत महालक्ष्मी महालक्ष्मीला जाऊन आम्हाला दर्शन करायचं आहे ते घरचे लोक त्याला घेऊन महालक्ष्मीला दर्शन आले याला दर्शन घेतलं दर्शन घेतल्यानंतर याला तहान लागली आता काय करायचं तहान लागल्यानंतर तर त्याला विचार काय करणार आहे तू पाणी पिणार आहेस का नाही म्हणाला ते पूर्वीच्या काळामध्ये सोडा वॉटर मिळत होतं बाटलीला बूज असायचं आणि वर्णन लाभलं की फटकन आवाजून ते सोडा ते मला प्यायचं आहे म्हणाला त्या गाडीवर त्याला घेऊन आलेले आहेत आल्यानंतर त्याला सांगितलं ऑर्डर दिली त्यानं त्या सोडा वॉटर विकणाऱ्यानं त्यातलं एक बाटली काढली ती फोडणार तोपर्यंत त्यातले एक उन्मनी संत आले त्यातली एक बाटली घेतली आणि त्याच्या डोक्यात मारली इतकी मारली की तो रक्तबंबाळ झालेला आहे दोघांनी तिथल्या हॉस्पिटल सी पी आर हॉस्पिटलमुळे त्याला नेलं नेल्यानंतर तो दिवसच मोजत होता कारण चार दिवस आयुष्य सांगितलेलं आहे माझ्याविषयी आपण जगणार नाही पण ज्या दिवशी सहावा दिवस उजाडला त्याला त्याला आश्चर्य वाटलं मला चार दिवसाचं आयुष्य सांगितलेलं तर आज सहावा दिवस कसा आला हे त्याला आश्चर्य वाटलं आणि तो खणखणीत बरा झालेला आहे म्हणजे ह्या संतांच्या किमया कशा असतात त्या आपल्याला अजिबात कळत नाही तिथनं पुन्हा महालक्ष्मीला आला आणि ज्या वेळेला त्या संतांच्या पाठीमागे ला, लागला त्यावेळेला ते म्हणाले म्हणजे कुठल्याच दुकानात जातील ते हा आत्ता तिकडे गेले बघ आत्ता तिकडे गेले बघ असा त्याला सकाळपासून फोडकत होता रात्रीपर्यंत सापडले नाही शेवटी रात्री एका दुकानात सापडले सापडल्यानंतर म्हणाले कशाला माझ्या मागल्या झालंच का कशाला माझ्या मागला असं म्हणणं अशी परिस्थिती ह्या उन्मनी संतांची असते पण आपल्या सगळ्यांना असं उन्मनी होता येत नाही म्हणून आपण काय केलं पाहिजे धर्मशास्त्राचे नियम सगळ्यांनी पाळले पाहिजेत ज्यावेळेला होणारी व्यक्ती वेगळी असते ती जन्मानं तशी यावी लागते पण मात्र ते शक्य <coughs> होत नाही म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे धर्मानं राहिलं पाहिजे आणि आपण ते सगळं सिद्ध करून घेतलं पाहिजे हे महत्व हे महत्वाचं आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे जो धर्मानं वागणार नाही आणि मी ते करता म्हणून तसं करायला गेलो तर आपण ना घर का ना नरका अशी आपल्या आवसा होईल ना आपल्याला स्वर्ग सुखाचा लाभ होईल ना मुक्तीचा लाभ होईल आपल्याला नरकाचंच खेप खेतपत पडावं लागेल करता म्हणून आपण काय केलं पाहिजे ते तसं होऊ नये म्हणून आपण धर्माचं पालन केलं पाहिजे धर्मशास्त्र हे करता पाळलं पाहिजे की जे आपल्याला सुखाची प्राप्ती करून देतं आणि दुःख टाळतं तेवढ्यासाठी म्हणून धर्म आपल्याला सांगितलेला आहे तो आपण सर्वांनी पाळावा याच्यापलीकडे आणखी काय आता भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलंच आहे कार्य निर्माण होईल प्रत्येकान हे का करावं मंदिराची निर्मिती का करावी याच्यासाठी धर्मशास्त्र सांगतं की आपण सातत्यानं पाप करत असतो नक्की का कशावरनं त्याला पुरावा काय आम्ही सांग झोपेतही पाप करतो दिवसाही पाप करतो काय पुरावा आहे आपल्याकडं करण कृतम वा काय जम जंग कर्म जम वा श्रवण वा महानसम वा अपराधं अपराध कशाकडनं असतात त्याची लिस्टच आहे कानाकडनं हाताकडनं तोंडाकडनं पोटाकडनं सुद्धा अपराध होत असतात तुम्ही म्हणाल हाता कानाकडनं आम्हाला मान्य आहे जे ऐकून आहे ते आम्ही ऐकतो म्हणजे आवाज एक अपराधच झाला जे बोलून आहे ते बोलतो होतं का आमच्याकडे बोला तर ती हो सवयच आहे लोकांना कुठलेही वाक्य बोलायच्या बोलला की मग वाक्य सुरू होत शिवी दिल्याशिवाय बोलत नाही ते म्हणजे हे जे बोलू नये ते बोललं जात जे खाऊ नये ते खाल्लं जात असं आपल्या याकडन अपराध आणि जेवढं खावं त्याच्यापेक्षा जास्त खाल्लं जात हाही अपराध आहे आपल्याला किती खाल्लं म्हणजे पोट भरत आपलं आपलं विज्ञान सांगत की चार खास कमी खा ते पोटात अन्न घुसार जागा राहिली पाहिजे तर आम्ही काय करतो गळ्याला येईपर्यंत खातोच का नाही गोड लागला आम्ही पोटासाठी जेवतो का जिबेसाठी जेवतो हेच आम्हाला कळत नाही त्याच्यासाठी जेवतो आपण जिबेसाठी जेवतो की नाही गोड लागलं की खायचं आणि किती गळ्यापर्यंत आलं शेवटी हात धुतला आता भूक आहे का तरी पण जर पाच खात का म्हणतो तर खातो का नाही म्हणजे किती आपण हे करत असो अपराध करत असो याचं उदाहरण आहे हाताच्या जेवढं अन्न बसेल तेवढं अन्न प्रत्येकाला पुरतो तो भले श्रमजीवी असू दे किंवा बुद्धिजीवी असू दे त्याला तेवढं अन्न पुरतो करून बघा प्रयत्न फक्त काय करायला आता वचावचा वचा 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 कुत्री मांजरी खातात तसं खाऊन चालत नाही साहून शिस्तीत ते आपला पाचकस ला जी आहे ती त्याच्यात मिसळली गेली की आपल्याला त्या तेवढ्या अन्नात सुद्धा पोट भरल्याची जाणीव होते आणि ते अन्न आपल्या अंगाला लागतं दुसरं वर्ष खाल्लेलं अंग आपल्या आँगा अन्न आपल्या अंगाला लागत नाही याचा अर्थ काय झाला की जेवढं लागतं मला एक ओंजळवर लागतं पण ह्याच्यापेक्षा जास्त मी खातो म्हणजे वरचं जे अन्न आहे ते दुसऱ्याचं मी खाल्लं की नाही म्हणजे ती चोरी झाली की नाही दुसऱ्याला ते तेवढं अन्न पुरलं असतं ती चोरी झाली म्हणजे अशा प्रमाणात आम्ही काय करतो पोटासाठी पोटानं सुद्धा दोघांची चोरी करत असतो या करता म्हणून ह्या सगळ्या अपराधातून मुक्तता व्हावी एवढ्या करता म्हणून मंदिरांची निर्मिती केली जाते फक्त एका गोष्टीची आम्हाला थोडस बदल सुचवा वाटतो की शंकर महाराजांचं मंदिर न म्हणता शंकर महाराज स्वामी समर्थ महाराज शिरे महाराज यांचा आश्रम म्हणणं जास्त चांगलं आहे कारण काय आहे इतक्या सगळ्या संतांनी एखादी वास्तू आहे त्या वास्तूला काय म्हणायचं हे ठरलेलं आहे की नाही जोपर्यंत तिचं पीक घेत होते तोपर्यंत काय म्हटलं जात होतं शेत शेत जमीन म्हटलं जात होतं ज्या वेळेला क्रिकेट मुलं खेळायला लागली त्यावेळेला त्याला काय रूपांतर झालं क्रीडांगण रूपांतर झालं ज्या वेळेला मेळा भरेल त्यावेळेला त्याचं मनोरंजन होईल त्यावेळेला काय होतं पंक्ती बसल्या भंडाऱ्याच्या की त्याला काय होतं म्हणून अन्न प्रसाद प्रसाद आलोय असं त्याला नाव येतं की नाही तसं ज्या वेळेला इथं व्यक्ती एखादी राहायला लागते त्याला त्याला घर म्हंटल जात आणि ज्या वेळेला तिथं देवता स्थापना होते त्याला त्याला मंदिर म्हंटल जात संतांच्या आश्रमावर कळस असत नाही पण मंदिरावर मात्र कळस असावा लागतो मंदिराची पूर्तता ही कळस बसवण्यानं होते आणि संतांची आश्रमाची पूर्तता ही आपण संतमय होण्यानं होत असते आपण संत व्हायचंय लक्षात ठेवा यांच्या नाताला उगीच लागायचं नसे खर तर संत एक अभंग आहे त्यांनी त्यामध्ये अगदी स्पष्ट शब्दामध्ये कल्पना दिलेली आहे महाराज काय म्हणतात संतांचे संगती न करावा वास असं त्यांच्याबरोबर राहू नाही म्हणतात एखादे गुण दोष अंगा येते त्या आपल्याला काय होतं आपल्याला सुखापगायची जास्त सवय होते संत असे वागले आपण ज्याला म्हणतो नाही आता चिले महाराज असं घेत होते आम्ही बघणारे लोक त्याच्याकडे तेच बघतो ना त्यांचे बाकीचे गुण बघतो का ते खरं तर गुण बघायला पाहिजे पण आपण त्यांचे दोष बघतो आणि म्हणून एखादे गुणदोष अंगा येते ते म्हटलेले अभांगात तुकाराम महाराजांनी ते हे होऊ नये म्हणून त्यांच्यापासून चार हात लांब राहावं त्यांच्या चांगलं जे काही आहे ते घ्यावं शेवटी हे संत सुद्धा त्रिगुणाच्या हातात आहेत त्रिगुणात्मकच आहेत आणि ही सृष्टी सगळी सृष्टी ही त्रिगुणात्मक सृष्टी असल्यामुळं हे संत सुद्धा त्रिगुणात्मक आहेत ज्या वेळेला त्यांचं सत्वगुण उदयाला येतो त्यावेळेला ते आपल्याला ज्ञान सांगतात मार्ग चांगला सांगतात ज्यावेळेला त्यांचा रजोगुण हा उदयाला येतो त्यावेळेला ते मला काहीतरी म्हणून ते मागणी करत असतात लोभ आहे ना रजोगुणाचा गुण त्यामध्ये आणि तमोगुणामध्ये भांडणं करत आपण बसतो तर तमोगुणाचा गुण आहे हे सगळे त्यांच्याकडे असतात पण आणि हे सगळे गुण आपल्याला दिसू येत पण त्यांच्यापासून चार हात लांब राहिलेलं बरं पडतं आम्ही आता इथं आपल्याला सांगितलं की भक्त इथं सांगताना त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे भक्त आहोत आम्ही भक्ती करतो का खरी खरी हा आणि भक्ती करतो म्हणजे नेमकं काय करतो याचा विषय लक्षात घेण्यासारखा आम्ही भक्ती करतो म्हणजे काय करतो आणि मग भक्ती करतो तर मग शंकर महाराजांचीच का करतो स्वामी समाजांचीच का करतो चिले महाराजांचीच का करतो याला काही कारण आहेत का एकमेकाचं एकमेकाशी जमल्याशिवाय कधी हे होतं का, का म्हणजे हो भक्ती याचा अर्थ काय होतो की त्या व्यक्तीबद्दल मग संत असू दे देव असू दे हे आपण काय करतो त्याचं माहिती जाणून घेतो हे कशा आहेत बाबा अशा आहेत मग माझा स्वभाव असा आहे त्यांच्याशी हे जमणार आहे मग मग इथं मी भक्ती करायला हरकत नाही आणि मग त्याचा न झाला असतो भक्तीची व्याख्या करताना केलेली आहे महात्म्य ज्ञानपूर्वकम स्नेहा आख्यांत हा म्हणजे हे एकदा त्याचं ज्ञान झालं की मग त्याचा परिणाम काय होतो त्याच्यामध्ये प्रेम निर्माण होतं स्नेह निर्माण होतो स्नेह आख्यांत हा मग त्याच प्रेमामध्ये काय होतं हातून कृती घडायला लागते माझ्या महाराजांना हे आवडतं आपण ते करूया माझ्या महाराजांना हे आवडतं म्हणून ते करूया असं करून कर्णवृत्ती विशेष हा त्याला भक्ती असं म्हटलं जातं आम्ही शब्द वापरतो म्हणून अर्थ जाणून घ्यायचं का <padu> त्याचे अर्थ जाणून घेतले की त्यातला आनंद आपल्याला मिळतो हे आपण लक्षात घ्या कितीतरी सांगण्यासारख्या गोष्टी आहेत खरा भक्त कोण जो भक्ताचे प्रकार आपल्याला घेते सुद्धा सांगितलेले आहेत चार प्रकारचे भक्त आहेत पहिला आरती जो मागायला जाणारा आहे मला हे मिळावं मला ते मिळावं याच्यासाठी जाणारा जो भक्त आहे तो आरती भक्ती जो आहे तो पहिला आहे देव कसा आहे लबाड तो काय म्हणतो तू पहिले नाही घे पण पुन्हा तो काढून घेतो ज्या वेळेला काढून घेतो त्यावेळेला ज्याला दिलेला आहे तो पुन्हा आर्त होतो मला दिलं खरं काढून कसं घेतलं मला दिलं खरं का असं करत त्याची भक्ती वाढते आणि आर्त झालेल्या भक्ताला पुन्हा देव ज्ञानी बनवण्याकरता मुमुक्षुत्व देतो आणि मग मोक्ष मुँख्ष... मुहुक्षुद्व भक्ताला पुढं मोक्षाला नेतो ही जबाबदारी सगळी देवाची असते म्हणून आपण काय केलं पाहिजे आपण फक्त त्या देवाच्या गळ्यात पडलं पाहिजे जसं एखादी गाय चरायला गा सोडत असताना तिच्या गायामध्ये काय मानतात मानतात का बांता? बांता? का नाही मानत काय मानतात बांधतात ते नाही तुम्ही कोणाच्या गळ्यात लोंटला आहात आहात का बरोबर आहे का बायकांच्या गळ्यातलं का बायका तुमच्या गळ्यातलं बघा तुमचा तुम्ही विचार करा ना त्याचा मला थोडासा काय आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघितले की जास्त उच्च कोटीतलं काहीतरी झालं असं वाटायला लागलं म्हणून थोडस जरा खाली उतरून सांगायला लागलं तर हे जे भक्त आहेत ह्यातला जो ज्ञानी भक्त आहे हा भगवंताला अतिशय प्रिय असतो त्यामुळे आपण काय व्हायला पाहिजे ज्ञानी भक्त व्हायला पाहिजे आमची भक्ती ही योग्य मार्गावर चालली आहे की नाही हे करण्याकरणामानं काय सांगितली आहेत का, का। खर तर भक्ती आम्ही त्याची करतो ती मूर्ती सोबत आहे की नाही त्याला अवयव आहेत की नाही त्याला मन आहे की नाही त्याला बाकी सगळं आहे की नाही त्याला नैवेद्य होतं की तो खातो पितो की नाही अशा अवयवी असणाऱ्या देवाची किंवा संतांची आम्ही उपासना करतो तर ते अवयव किंवा हे मोजता येतात तर त्याची भक्तीसुद्धा हो मोजायला आली पाहिजे का नको भक्ती मोजायचं काय साधन आहे का प्रेम स्वतः भक्ती वाहणारी भक्ती आहे म्हणतात पण ते वाहणारी आहे म्हणतात तर ती पाणी आहे पाण्यासारखं वाहत असेल तर मोजायला लिटर लिटरची माप असलं पाहिजे घन पदार्थाचं आहे म्हटलं तर त्याला किलोसारखं माप लागलं पाहिजे माझी भक्ती काल एक किलो झाली आज अर्धा किलो झाली हे आहे का माप मग मा, हेही नाही ते नाही मग म्हणाले फळासारखं मग दजनाची दे आकडेवारी तरी आहे की नाही बँक बॅलन्स आकडेवारीनं मोसा की नाही काय मोसा ना बँक बॅलन्स आकड्यानं मग हे भक्ती मोजायला साधन काय आहे का विषय लक्षात घ्या भक्ती मोजायला साधन आहे का नाही का आहे कारण काय आपण सगुणाला जर मोजू शकतो तर त्याची भक्ती मोजा आली पाहिजे व्यास महर्षीनी विष्णू सहस्र नावाच्या फलश्रुतीमध्ये देण्याकरता भक्ती मोजायचं साधन सांगितलेलं आहे भक्तिमान सदोत्य शुचिही तद्गतमानसहा सहस्रम वासुदेव नाम नाम हे प्रत कसं भक्ती करावी हे सांगितली आणि त्याच्यानंतर न क्रोधो न लोभो नाशोभा मतीही भवंतिकृत पुण्याना भक्ताना पुरुष होत मे कुणाची काय होतं जन्मत आपल्या जवळणारे राग लोभ जे आहेत हे सगळे मार्गाला लागल्यानंतर ला कमी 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 होत गेले पाहिजेत नाहीतर मंदिरात ना कुठलं आणि घरी गेलं तू दूध ओतू का घालवलं म्हणून जर भांडण होत असेल बरोबर तर ती भक्ती योग्य आहे का नाही गेल असेल एखाद्या वेळेला मान्य करता आलं पाहिजे आपल्याला सोसता आलं पाहिजे खरं तर सोसणं हा महिलांचा मोठा गुण आहे पण त्याच हल्ली सोसण्याख्या झालेल्या आहेत थोडंसं बघा तुम्ही कसं सोचतात जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत माहेरचं सोसतात आणि लग्न होऊन गेलं की नवऱ्याकडचं सगळं सोसतात तासारच पण कसं आहे लगेच त्या बदल कशा होतात अक्षता पडली अक्षता पडल्या की काय करतात त्या चार दिवस नांदा मला घरी आणलं जातं ना बाहेर आणलं जातं आहे का पद्धत तिकडं तरी आहे ना मग तसं घरी आणलं आणि घरामध्ये समजा काही जर एखादी गोष्ट चुकीची घडली तर लगेच कसं म्हणतात आमच्याकडं तसं नाही चार दिवसात त्या कुठल्या झाल्या आमच्याकडचं तिकडचं झालं म्हणजे त्यांना त्या त्या ठिकाणाला लगेच अॅडॉप्ट इंग्रजी भाषेत म्हटलं तर ॲडॉप्ट करता येतं आणि त्या तिकडच्या बनतात हा फार मोठा गुण आहे मग अशा बायकांना आपलं देवाचं बनताना शक्य आहे की नाही कोणता देव आहे बरेच होते की सगळेजण आपापल्या देवाजवळ बसलाय का आणि दुसरीकडे बसलाय कुठं पती हा देव आहे लक्षात ठेवा आमची श्रद्धा पाहिजे त्याच्या पती माझं सर्वस्व आहे ही ज्या वेळेला होईल त्याच्यापेक्षा स्वर्ग सुख सुद्धा तुच्छ आहे पती हा माझं माझ आहे ही भावना ज्या वेळेला होईल ना त्याच्या दुसरं कुठलंही समाधान राहणार नाही निर्भयता त्यावेळेला निर्माण होईल आणि भय जे आहे ते मृत्यूचं आहे तेही पतीच्या सान्निध्यात निघून जात एवढ्या करता पातिव्रत हे महत्वाचं धर्मसंस्थांना सांगितलेलं आहे हे आपण किती सांगावं तर थो थोडकंच आहे पण कुठं थांबलं पाहिजे कारण पुन्हा प्रत्येकाला पोटाचा विषय आहे ना आता <laughs> कि त्यावे ठेवले काय बर म्हणजे मग वास तिकडे यायला यायला लागलेत का म्हणजे काय आहे आपल्या शरीराची एक रचना अशी आहे की एका वेळेला एकच इंद्रिय काम करतात ज्या वेळेला वास यायला असतात ना काम करायला लगे मन आपलं थंड बसतं कान थंड होतात कान काही ऐकायला तयार होत नाहीत मग असं तर या दृष्टीतनं आपण पहा इथं हे जे जा आहे ह्याला ना देताना आश्रम असं नाव द्या संतांचा आश्रम म्हणा आणि उपासना करताना तिघांनाही एकत्रितपणानं बघून ती उपासना करा माझा देव वेळा आणि तुझा देववेळा किंवा माझे गुरु वेगळे तुझे गुरु वेगळे असं भांडूत बसू नका गुरु गुरुत्वाचं मोठं लक्षण काय सांगितलंय सुखामने एका अभंगात ते सांगताना म्हणाले की जो न घे शिष्याची सेवा त्याचा फळे उपदेश अन्यथा दोषाटा म्हणजे शिष्याची देव समजून पूजा करणारा तो खरा गुरु आहे हा माझा शिष्य मी ह्याच्या बाहेरची पूजा कसं करू असं ज्यावेळेला आपल्या मनामध्ये भाव येईल त्यावेळेला तो गुरु खरा नव्हे पटते का पटते का तुकारामांचं वर्णन नाही तरी केलेलं त्यामध्ये पडणं आवश्यक आहे कारण गुरु म्हंटल की विशालता असली पाहिजे आणि विशालता त्याला समजत तो शिष्य रूपात त्याला भेटणार नाही त्याला तो गुरु रूपानच भेटणार आहे आणि गुरुच्या पाठपूजा करायला काय अडचण आहे का अशा पद्धतीनं हे आपलं धर्मशास्त्र आहे या धर्मशास्त्रानुसार वागा धर्म आपलं कल्याण केला राहणार नाही तेवढ्या करता एक उक्ती आहे धर्म एव व हातो हंती धर्मो रक्षती रक्षित हा जो धर्माला तुटवायला बघेल किंवा धर्म मोडायला बघेल त्याला धर्म आधी हे करतो पुनर्जन्मनात टाकतो आणि जो धर्मानं वागतो त्याला मात्र पुनर्जन्मापासून वाचवतो हे भगवंतांना आपल्यावर सगळ्या या त्रिमूर्तींनी आपल्यावर कृपा करावी आणि सगळ्यांना जन्ममानाच्या फेऱ्यातनं बाजूला काढावं एवढीच प्रार्थना देवाजवळ पेटव करूया आणि इथं आपण थांबूया थाम शंकर महाराज की <स्याग>